हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुढीपाडवा, तर सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी मी या पद्धतीने गॅस शेगडीची म्हणजे अग्निदेवाची पूजा करून घेते.
त्यानंतर जी डाळ मी 4 तास भिजत घातली होती त्यामधलं पाणी काढून त्यामध्ये मी परत पाणी घालून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला एक खास टीप सांगते, ती म्हणजे डाळ अगदी मस्त परफेक्ट शिजण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. त्यानंतर मी इथे पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे बटाटा उकडून घेतला होता, तो चिरून घेतलेला आहे. आणि आता मी तेल तापल्यावर त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा, चवीनुसार मीठ आणि आलं लसूण पेस्ट घालून हळद घालून चिरून घेतलेले बटाटे घातलेले आहेत. आणि एक्स्ट्राऑर्डिनरी चवीसाठी मी त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपली डाळ पण शिजून रेडी आहे. आणि आता मी त्यातलं येळवणं काढून घेणार आहे आणि कटाच्या आमटीसाठी ते वापरणार आहे. आता मी इथे वेलची पावडर, बडीशेप आणि थोडीशी साखर घालून मस्त असं हे वाटून घेतलेलं आहे. आणि आता जेव्हा मी परत कुकरमध्ये डाळ घालून घेतलेले आहे, तर 1 वाटी डाळ घेतलेली आहे, त्यासाठी मी 1 वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. आणि त्यामध्ये जी आता पावडर करून घेतली होती तीसुद्धा टाकले. आणि हे वाटण मी बनवून घेते कटाच्या आमटीसाठी. आणि बघू शकता न पाणी घालता मी इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि तयार करून घेतलेलं वाटणसुद्धा मी त्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपली चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि गरम पाणी घालून मस्त अशी उकळी आल्यावर कटाची आमटी आपली तयार आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय माझं पुरण पण इथे पाणी आटून तयार आहे. आता मी काय करते, तुम्हाला एक परत टीप सांगते, ती म्हणजे जेव्हा पुरण गरम गरम असतं तेव्हा ते एखाद्या पळीच्या किंवा वाटीच्या सहाय्याने असं वाटून घ्यायचं. बघू शकता एकदम 5 मिनिटात माझं मऊसूत पुरण वाटून तयार आहे. आता मी इथे एका कुकरमध्ये तेल, जिरं आणि वाटाणा टाकून वाटाणा राईस बनवून घेतलेला आहे. चला आता पुरणपोळी बनवायला घेऊया. तर या पद्धतीने मी पोटली तयार करून घेते आणि पुरणपोळी लाटून घेते. आणि त्यानंतर आपण मस्त अशी खरपूस दोन्ही साईडून पोळी भाजून त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तूपसुद्धा लावू शकताय. आणि माझ्या सगळ्या पोळ्या बनवून आता रेडी.
आता हे इथे मी नैवेद्याचं ताट पण भरलेलं आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
आमच्या यांना पुरणपोळीचा स्वयंपाक खूप आवडतो, तर आपण यांनाच विचारूया स्वयंपाक कसा झाला.
अहो, पुरणपोळी कशी झाली?
हा. एक नंबर.